ऐसिया संपत्ती आम्हा संसारी। भोगाचिया परी काय सांगो। काम तो कामना भोगीतसे देवा। आलिंगनी हेवा चरण चुंबी। शांतीच्या संयोगे निरसला ताप। दुसरे ते पाप भेद बुद्धी। तुका म्हणे पाहे जिकडे तिकडे तिकडे सारिखे। आपुले पारिखे निरसले। तुका म्हणे पाहे तिकडे सारिखे। आपुले पारिखे निरसले।
आम्हाला या संसारात अमाप संपत्ती लाभली आहे. ती संपत्ती म्हणजे या विठ्ठलाचे प्रेम आहे. त्याचे आम्ही आनंदाने भोग घेत आहोत. याचे वर्णन कसे करावे? आमच्या सर्व कामना इच्छा देवाने भोग घेत त्या विठ्ठल आम्ही आलिंगन देऊन त्याच्या चरणाचे आम्ही चुंबन घेतो. आमची वृत्ती ही शांत झाली आहे. त्यायोगे आमचा ताप निरसला आहे व पापाचे निरसन होऊन आमची सर्व भेदबुद्धी संपली आहे. आमची सर्व भेदबुद्धी संपली आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जिकडे पाहावे तो विठ्ठलच तिकडे दिसतो. त्यामुळे आमचे परकेपण भेद संपून गेले. ऐक्य.
आम्हाला या संसारात अमाप संपत्ती लाभली आहे. ती संपत्ती म्हणजे या विठ्ठलाचे प्रेम. या विठ्ठलाचे प्रेम त्याचे आम्ही आनंदाने भोग घेत आहोत. याचे वर्णन कसे करावे? आमच्या सर्व कामना इच्छा देवाने भोग घेत आहेत. त्या विठ्ठलला आम्ही आलिंगन देऊन त्याच्या चरणाचे आम्ही चुंबन घेतो. आमची वृत्ती शांत झाली आहे. त्या योगे आमचा ताप निरसला आहे व पापाचे निरसन होऊन आमची सर्व भेदबुद्धी संपली आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जिकडे पाहावे तो विठ्ठल तिकडे दिसतो. त्यामुळे आमचे व परक्याचे असे भेदच संपून गेले आहेत.
संपत्तीचे खरे स्वरूप. सामान्य लोक संपत्ती म्हणजे धन, मालमत्ता, सुखसोयी असं मानतात. पण तुकाराम महाराज सांगतात की त्यांना लाभलेली संपत्ती म्हणजे विठ्ठलाचे प्रेम. आध्यात्मिक भोग. इच्छांचा खर्च सांसारिक भोगावर न होता देवाच्या सेवेत त्यांच्या चरणाशी भक्ती करण्यात होतो. देवाशी असलेलं आलिंगन, त्यांच्या चरणाचे चुंबन हीच खरी संतृप्ती. शांती व तापाचा निरास. ईश्वर प्रेमामुळे अंतःकरण शांत झालं. त्यामुळे त्रास, ताप, पाप, भेदबुद्धी सर्व नाहीशी झाली. भेदाभेदाचा अंत, आपुले पारिखे म्हणजे माझं परक असं अंतरच संपलं. जिकडे पाहावे तिकडे विठ्ठलच.